विजयी झाल्यानंतर दर्शनासाठी आलतो, तेव्हा आम्हाला सीईओ साहेब भेटले, गाडीलकर साहेब. तेव्हा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्हाला खूप भारी वाटलं.
सगळ्यात अगोदर या संयोजकाचे आभार की ज्यांनीकडून ह्या संघाला आपण या स्पर्धेसाठी निमंत्रित केलं.
म्हणजे आल्यानंतर माझ्या लक्षातच नाही आला तो, टोपी वगैरे घातली, माझ्या लक्षातच नाही आला सुशांत. पण एक चांगला खेळाडू या शिर्डीतनं तुमच्या अकॅडमीमध्ये खेळतोय, खरं तर त्याला ती संधी जी मिळायला पाहिजे.
गोष्ट होती की एवढ्या मोठ्या शिर्डी संस्थांचे जे सीईओ आहेत, त्यांनी आम्हाला त्यांचा अमूल्य वेळ देऊन आमचा सन्मान केला एक प्रकारे आणि
शिर्डी क्रिकेट अकादमी आयोजित जिल्हास्तरीय 19 वर्षाखालील लेदर बॉल साईबाबा चषक 2025 स्पर्धेनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील आठ दिग्गज संघांनी शिर्डीतील या स्पर्धेत सहभाग नोंदविल्याने स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस 21,000 रुपयांचे शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष अभयभैया शेळके पाटील यांच्या वतीने देण्यात आले, तर द्वितीय 11,000 रुपयांचे पारितोषिक प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या वतीने देण्यात आले. अंतिम सामना पुणे आणि बीड संघात अत्यंत चुरशीचा झाला. या सामन्यात पुणे संघाने विजय मिळवत श्री साईबाबा चषकावर आपले नाव कोरले. शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष अभयभैया शेळके यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक व ट्रॉफी देण्यात आली. यानंतर दोन्ही संघ श्री साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेले असता श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची भेट झाली व त्यांनी या दोन्ही संघांसोबत फोटो काढत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिर्डी क्रिकेट अकादमीचे हेड कोच विकास सिंग सर, शिर्डीचे प्रसिद्ध क्रिकेटपटू वैभव गुजर यांसह विजेत्या आणि उपविजेत्या संघाचे खेळाडू उपस्थित होते.
आता अनेक लोकांच्या संपर्कात होता, पण वैभवचा हट्ट होता. वैभव म्हणजे सुनील पण नाव आहे वैभवचं आणि वैभव पण, तर हट्ट होता की नाही नाही भाई, तुमच्याच हस्ते पहिलं बक्षीस दिलं पाहिजे. म्हणलं बा, मला वेळ नाही, सारखं मुंबईला जावं लागतं, घराचं काम चालू आहे सगळं काही, मी येणार नाही म्हटलं मॅचेस बघायला वर, मला वेळ नाही आणि बक्षीससुद्धा तुला पैसे पाठवतो, देऊन टाक, मला वेळच नाही म्हटलं. तो म्हणे, ठीक आहे ठीक आहे, मॅचेस बघायला नका येऊ, पण बघू बक्षीस टायमाला काय करायचं ते. सुदैवानं नेमकं आज होतो मी शिर्डीत आणि याचं दुःख पण आहे की मला तुमच्या मॅचेस बघता नाही आल्या. ज्या काय प्लेयर्सनी या ठिकाणी परफॉर्मन्स दाखवला, तो ज्या पद्धतीनं सिंग सरांनी सांगितलं समजून, तर खरंच मी याच्यातनं मुकलो, मला त्याचं दुःख राहील. आणि इथं या ठिकाणी बीडचे कोच नासे सर आहेत, तर सिंग साहेब आहेत, वैभव आहे, तुम्ही सर्व प्लेयर आहात आणि सुशांत माझ्या घरात शेजारी राहतो, माझा जवळचा नातेवाईक आहे. म्हणजे मावस भावाचा मुलगाच समजा तुम्ही, असं आमचं ते नातं आहे. त्याचे आजोबा, आमचे वडील म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत नेहमी बरोबर राहायचे आणि घरात शेजारीच आम्ही.
शेजारी शेजारी.
हां, त्याच्यामुळं आणि त्याच्याकडं मी म्हणजे आल्यानंतर माझ्या लक्षातच नाही आला तो, टोपी वगैरे घातली, माझ्या लक्षातच नाही आला सुशांत. पण एक चांगला खेळाडू या शिर्डीतनं तुमच्या अकॅडमीमध्ये खेळतोय, खरं तर त्याला ती संधी जी मिळायला पाहिजे, जसं तू मुकला तसं तो मुकायला नको. कुठल्या लेवलला?
प्रयत्न.
महाराष्ट्राच्या लेवलला म्हणा, त्याच्या पुढं पण आणखी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खरं तर सुशांतसारख्या तरुण मुलाला त्या कशा मिळवता येईल यासाठी आपले प्रयत्न असायला पाहिजे. तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि कॅप्टन म्हणून सुशांतनी टीम लीड केली, इकडं वैभव पवार यांनी लीड केली आणि चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी दाखवला. मी सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो आणि उशीर झाल्यामुळं मी हात जोडून माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पैकी आमचे जे विजन आहे, आमचे मुलं काय आहे जे तयार होत आहे शिर्डीमध्ये, त्यांना ते नगर डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला प्लॅटफॉर्म भेटत नाही. तर आपले मुलं थोडं कन्वर्ट होत आहे बाहेर, पुण्याला, कोणी नाशिकला, कोणी मुंबईला. तर आमचे जे वैभव सरांचं आमचं जे आमची टीम आहे, त्यांनी विचार केला की ज्या फॅसिलिटी तिथं भेटत आहे.
नाही नाही, एक मिनिट, मी खरं सांगायचं राहून गेलो. वैभवची सुद्धा जे काय परफॉर्मन्स आहे क्रिकेटमध्ये एक नंबर बरं का. वैभवने आत्तापर्यंत अनेक मैदानं गाजवलेली आहेत.
हो.
म्हणजे वैभवसारखा या ठिकाणी तुम्हाला या अकॅडमीसाठी एक व्यक्तिमत्व मिळालं, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. तर वैभवला सुद्धा टाळ्या वाजवून त्याचं सुद्धा कौतुक करायला
तर या वर्षापासून आमचा जे प्रयत्न होता ते सक्सेसफुल झाला आहे. 2 ओपनचे टुर्नामेंट झाले हा 19चं आणि हळूहळू लोकांना समजतं आहे की या ग्रामीण क्षेत्रात पण चांगले टुर्नामेंट होऊ राहिले. आता बीडची टीम तुम्हाला खरं सांगतो, त्याच्यातले एक स्टेट प्लेअर पण अंडर 14 खेळणार आहे. बेस्ट टीम होती टुर्नामेंटमध्ये आणि पुणेच तर आहेच. आणि अजून 2-3 टीम जे होती बेस्ट, म्हणजे तुम्ही बोलू शकता की ह्या टुर्नामेंट डिस्ट्रिक्ट लेवलचे टुर्नामेंट होता, जे रिप्रेझेंट करतात district level MC invitation under जे त्याच्यातले 2-4 स्टेट प्लेअर पण होते.
बरोबर
आणि आमचं विजन अजून आहे की आमचं फ्युचर असं आहे की आमच्या या क्षेत्रात फक्त स्टेट नाही तर रणजी ट्रॉफी प्लेअर येऊन इथं खेळतील, असं आमच्या तयारी चालू आहे.
झालेच पाहिजे, तयार झालेच पाहिजे.
तुमच्या सहकार्य, तुमचा सपोर्ट आमचा आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद.
ओम साईराम. आज शिर्डीमध्ये अंडर 19 साईबाबा चषक 2025 आयोजित केली होती. आज आमचा पुण्याचा संघ या स्पर्धेत विजेता झालेला आहे.
आम्ही विजयी झाल्यानंतर दर्शनासाठी आलतो, तेव्हा आम्हाला सीओ साहेब भेटले, गाडीलकर साहेब. तेव्हा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्हाला खूप भारी वाटलं. साहेबांनी आमच्यासोबत फोटो पण काढला, आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्यासोबत त्यांनी चर्चा पण केली. आम्हाला हे बक्षीस मिळवण्यासाठी मी खूप मेहनत घेतली आणि हे बक्षीस आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.
साईबाबाच्या पुण्यभूमीमध्ये झालेल्या या अंडर 19 साईबाबा चषकचे आम्ही बीडचे टीम या टीमचे या टुर्नामेंटचे उपविजेते ठरलो. या उपविजेते प्राईज भेटले आम्हाला. त्यामध्ये नक्कीच आम्हाला साईबाबाचा आशीर्वाद भेटला. आमचे टीमचे पूर्ण संघ आमचा चांगला खेळला. शेवटच्या मॅचपर्यंत निर्णायक झालो. नक्कीच आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल, पण इथून पुढच्या मॅचला असं होणार नाही आणि नक्कीच आमच्या मागं साईबाबांचा आशीर्वाद राहील. टुर्नामेंटचे आयोजक यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून एकदम अतिशय अप्रतिम असं टुर्नामेंटचं नियोजन केलं आणि साईबाबाचा आशीर्वाद भेटला, एकदम मनाला चांगलं वाटलं.
वतीने झालेल्या या अंडर 19 क्रिकेट स्पर्धेसाठी बीड जिमखाना क्रिकेट क्लब यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवून उपविजेतेपद नोंदवलं. सगळ्यात अगोदर या संयोजकाचे आभार की ज्यांनीकडून ह्या संघाला आपण या स्पर्धेसाठी निमंत्रित केलं. यानंतर या स्पर्धेचं उपविजेतेपद बीड जिमखाना क्रिकेट क्लबनी पटकावलं. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे शिर्डी संस्थांचे जे सीईओ आहेत, त्या सीईओसोबत आज या दोन्ही संघाची भेट झाली आणि या साई नगरीत साईबाबांचा आशीर्वाद निश्चितच आमच्या सर्वांच्या पाठीमागे आहे. या अधिकाऱ्यांनी आम्हाला जो वेळ दिला सीईओ साहेबांनी, हा सुद्धा एक चांगला अनुभव होता. आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट होती की एवढ्या मोठ्या शिर्डी संस्थांचे जे सीईओ आहेत, त्यांनी आम्हाला त्यांचा अमूल्य वेळ देऊन आमचा सन्मान केला एक प्रकारे आणि त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. थांबतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुऱ्हे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.